नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये तेजीचे संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीनला उच्चांकी दर मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 28 नोव्हेंबरचे आहेत. तर बाजार समिती आहे वाशीम, आवक आलेली आहे 3000 क्विंटलची, किमान दर आहे 3880 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेली आहे 4508 क्विंटलची, किमान दर आहे 3300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेली आहे 1725 क्विंटलची, किमान दर आहे 4100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.